नमस्कार मंडळी, मी मनोज गिराव, माझ्या कोकणी मनोज या यूट्यूब चॅनल स्वागत करतो. आज आम्ही चाललो आहे भायखळा येथे देवी दर्शन घ्यायला आणि माझ्यासोबत आहे फॅमिली आहे, दादा, वहिनी, बायको आणि ओवी आहे. चला तर जरा सुरुवात करूया.
आता टॅक्सी पकडली आम्ही काळाचौकीवरून, चाललो आहे भायखळा Dagdi Chawal येथे. तिथं मोठ्या प्रमाणात नवरात्रोत्सव साजरा केला जातो आणि तिथं भरपूर लोक येत असतात देवीचे दर्शन घ्यायला. आणि पण चाललो आहे, पहिल्याच वर्षी चाललो आहे, पहिल्यांदाच चाललो आहे. इथून 10-15 मिनटं लागतील टॅक्सीने, जर ट्रॅफिक नसेल तर. आता आम्ही भायखळा येथे राणीची बाग आहे तिथं पोचलो आहे. बघा काय लेफ्ट साईडला राणीची बाग आहे. आणि आता 5 मिनटात पोचू Dagdi Chawal येथे. पुढून प्रवेश आहे, पुढे गेट आहे एक, तिथून गेल्यावर तिकीट वगैरे भेटते. हा बघा, हा तो गेट आहे, इथून प्रवेश करायचा. तुम्हाला पण दाखवेनच मी आतमध्ये काय काय आहे, कोणकोणत्या प्रकारचे प्राणी आहेत ते, त्याचा पण व्हिडिओ बनवेन मी लवकरच.
बघा फायनली आपण पोहोचलो Dagdi Chawal येथे. लेफ्ट साईडला गेट आहे, राईट साईडला बॅनर लावले आहेत नवरात्रोत्सवाच्या. बघा इकडे ट्रॅफिक भरपूर झालेला, गर्दी असणार आज संडे आहे. हॅलो, हा गेट आहे.
आता आतमध्ये एंट्री करतोय आम्ही. समोर बघा Dagdi Chawal नाव लिहिलेला. आतमध्ये गेल्यावर समजात किती गर्दी आहे ते. आज संडे पण हा, गर्दी तर असणारच आहे भरपूर. बघा गर्दी दिसताच आहे भरपूर, इकडनंच दिसता. आता इकडे चप्पल वगैरे काढूया आणि जाऊया लाईनमध्ये. गर्दी वाढत चालली आहे. बघा लाईनमध्ये उभे आहो आम्ही, किती गर्दी आहे ती बघा, खूपच गर्दी आहे. जवळजवळ अर्धो पाऊण तास तरी जायत मला वाटतं दर्शन भेटेपर्यंत. आणि राईट साईडला श्री शंकर म्हणजे महादेवांची मूर्ती आहे, तिथं सुद्धा फोटो वगैरे काढतायत.
आता 5 मिनटं झालेत, थोडे आलो आहेत पुढे, म्हणजे लाईन सरकते थोडी पटापटा. आणि आतमध्ये काहीतरी कार्यक्रम आहे कुठला तरी, त्याची गर्दी दिसते ही सर्व. ची ओवी, छोटी ओवी, ती पण आले दर्शन घ्यायला. आणि इकडे राईट साईडला तुम्ही बघतास फोटो वगैरे काढतायत शंकरांच्या मूर्तीसोबत. आणि आता 10-15 मिनिटांनंतर आम्ही पोचलो आतमध्ये. खूपच गर्दी आहे इकडे. आणि आतमध्ये साई भजन म्हणजे साईलीला हा कार्यक्रम चालू आहे, त्याची गर्दी आहे. आणि आतमध्ये पोचलो आहे बघा, इकडून देवी दर्शन होतं आहे. अजून 10-15 मिनटं लागतील आतमध्ये जायला तिकडे. बघा हा कार्यक्रम बघण्यासाठी किती गर्दी आहे ते, खूप गर्दी आहे इकडे. हा कार्यक्रम बघण्यासाठी लोक दर्शन घेतात आणि हा कार्यक्रम बघण्यासाठी थांबतात इकडे. इकडे लाईन पण खूप मोठी आहे अजून. आणि बघा देवीचे दर्शन, मुख दर्शन आहे, चरण दर्शन कोणालाच भेटत नाही, सर्व बाहेरूनच दर्शन घेतात, आतमध्ये कोणालाच एंट्री नाही.
आता आलो आहे देवीच्या इथं मुखदर्शन घ्यायचं आहे. चरण दर्शन तर कोणालाच नाही देत आहेत. इथं पण व्हिडिओ फोटो काढणाऱ्यांची गर्दी आहे.
राजनजी किल्लेकर यांना मी विनंती करतो, आपण यायचं आहे.
इथं बघा देवीचं चरण दर्शन,
अवघ्या साईभक्तांचं प्रेरणास्थान
तिथं मूर्ती आहे देवीची आणि राईट साईडला एक छोटी मूर्ती आहे.
साईरत्न विलेकर साहेब यांना उत्सव मंडळाच्या वतीनं सन्मानित केलं जातं.
तिथं पूजा वगैरे देवीची केली जाते, ओट्या वगैरे भरल्या जातात ते बघा.
या वर्षीच्या या देखण्या उत्सवात या कार्यक्रमाची भर पडली आणि आपला सुंदर उत्सव अधिक देखणा झाला, त्याबद्दल आयोजकांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या हातात वेळ मर्यादित आहे, त्यामुळे कमीत कमी वेळेत आपल्या सगळ्यांना जास्तीत जास्त आध्यात्मिक मनोरंजन देण्याचा प्रयत्न करतोय.
हा तो कार्यक्रम आहे साईलीला, त्याचा पण व्हिडिओ मी बनवणार आहे, तो पण तुम्हाला बघायला भेटेल माझ्या चॅनलवरती.
सद्गुरू श्री साईनाथ महाराजांचा या त्याच दरम्यान सर्व गायक कलाकारांनाही आयोजकांच्या वतीने सन्मानित केलं जाते. अत्यंत पारंपरिक या उत्सवामध्ये आई जगदंबेचं हे खूप मानाचं वस्त्र आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या प्रत्येक कलाकारांच्या गळ्यात, म्हणजेच आपल्या प्रत्येक कलाकाराला आई जगदंबेचा हा खूप गोड आशीर्वाद आहे.
बघा किती गर्दी आहे ते भाविकांची दर्शन घेण्यासाठी. दर्शन घेण्यासाठी पण गर्दी आहे आणि इकडे हा कार्यक्रम बघण्यासाठी पण गर्दी आहे.
त्याबद्दल पुन्हा एकदा समस्त आयोजकांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो आपण.
आणि आता आम्ही आलो आहे दगडी चाळमधून भायखळ्याची आई दुर्गा भवानीचं दर्शन घ्यायला आलो आहे. हे बघा आई दुर्गा भवानी, इथं गर्दी कमी आहे थोडी.
इथे पण मस्त असं डेकोरेशन केलं आहे.
मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.